नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज दिनांक 25 मे 2024 आहे. तर आमच्या या 8 वर्ष पूर्ण असलेल्या NMK1 golden सीताफळाची छाटणी आम्ही 21 एप्रिलला चालू केलेली होती व ती 3 ते 4 मेला पूर्ण झालेली व याला पहिले पाणी आम्ही 9 मेला चालू केलेले होते. तर आज दिनांक 25 एप्रिल आहे, सॉरी 25 मे आहे. आज दिनांक 25 मे 2024. तर आजच्या स्टेजमध्ये आपण पाहू शकता, याचा मी रिकटचा व्हिडिओ आपल्याला पाठवला होता. खूप उंच झाड असल्यामुळे रिकट घेतलेलं, तर कशा पद्धतीने ते फुटले आहे. तर याचा पहिला स्प्रे आम्ही साप पावडर व क्लोरो घेतला होता. साप पावडर 1 ग्रॅम व क्लोरो अर्धा मिली स्टिकर टाकून. आता मिलीबगसाठी आम्ही दुसरा स्प्रे घेत आहोत. तर हा स्प्रे ॲप्लॉइड 2 मिली, तसेच त्याच्यामध्ये डिसीज 100 0.3 ml व स्टिकर असा हा स्प्रे चालू आहे, जेणेकरून झाडावरची मिलीबगची अंडी वगैरे मरून जातील व जमिनीवर देखील तो स्प्रे चालू आहे, जमिनीपासून वर झाडापर्यंत. तर आजची स्टेज आपल्याला दाखवते. तर यावर्षी रिकटचा प्रयोग केल्यामुळे वेळोवेळी याचा व्हिडिओ आपल्याला पाठवण्यात येईल. तर आपण पाहू शकता की कशा पद्धतीने कळे आलेले आहेत. तर साधारणतः अशा जाड जाड आकाराची काडी आम्ही ठेवलेली आहे, आपण पाहू शकता ही. व याच्यातून ब्रँचेस तयार होतील व कळ्या देखील भरपूर खोडातून पाठीमागून अशा भरपूर प्रमाणात कळ्या लागलेल्या आहेत व सशक्त अशा सुदृढ कळ्या निघालेल्या आहेत. तर याला 2 स्प्रे, आता हा दुसरा स्प्रे आहे. व ड्रीपमधून म्हटलं तर पहिल्यांदा एकरी 1 किलो ह्युमिक व IBA दिलेले होते व 7 ते 8 दिवसानंतर त्याला सीवीड 250 ग्रॅम, फुलविक 250 ग्रॅम व ॲमिनो ॲसिड 250 ग्रॅम व मायक्रोन्युट्रिएंट 250 ग्रॅम असा डोस दिला होता ड्रिपमधून, वॉटर सोल्युबल कळ्या व्यवस्थित आणि भरपूर निघण्यासाठी. तर आपण सध्याची स्टेज पाहू शकता की अशा पद्धतीने बाग फुटलेली आहे. जाड काडीतून देखील असे डोळे फुटलेले आहेत. तर याला आम्ही 11 4 चाकी टेलर शेणखत टाकलेला आहे, तो असा मध्ये टाकलेला आहे, त्याचा देखील व्हिडिओ पाठवला आहे व रोटर मारून घेतलेला आहे व डबल लाईन केलेली आहे. अशा पद्धतीने स्प्रे घ्यायचे चालू आहे. STPच्या सहाय्याने आपण पाहू शकता, जमिनीवर जे गवत आलेले आहे त्या गवतावर व झाडांवर स्प्रे घ्यायचे चालू आहे. तर आजच्या स्टेजमध्ये आमच्या या बागेचे अशा पद्धतीने व्यवस्थापन चालू आहे. हे गवत आहे, आपण पाहू शकता. ह्या गवताच्या पाठीमागे मिलीबग असण्याची फार शक्यता, दाट शक्यता असते. याच्यामुळे गवतावर देखील हा स्प्रे चालू आहे. फूट आपण पाहू शकता कशा पद्धतीने डोळे फुटलेले आहेत, कळी निघलेली आहे. तर अशा पद्धतीने आमच्या या 8 वर्षाच्या बागेचे व्यवस्थापन करायचे चालू आहे. जमिनीवर व झाडावर, खोडावर देखील स्प्रे चालू आहे, जेणेकरून खोडाच्या खाचीमध्ये जी मिलीबगची अंडी किंवा मग लहान लहान मिलीबग आहेत ते मरून जातील.